देवघर हे घरामध्ये ईशान्य दिशेला असावे. वास्तुशास्त्रानुसार ईशान्य दिशा ही सकारात्मक ऊर्जा आणि देवाची दिशा मानली जाते. ईशान्य दिशा म्हणजे उत्तर पूर्व दिशेच्या मधली दिशा. ही दिशा देवघरासाठी सर्वोत्तम मानली जाते. देवघराचे तोंड हे पूर्वेकडे किंवा उत्तरेकडे असणे शुभ असते. देवघर बेडरूममध्ये कधीही नसावे. देवघरासाठी नैऋत्य कोपरा टाळावा व नैऋत्य दिशेला मोठे फोटो किंवा मूर्ती ठेवू नये. देवपूजा करताना नेहमी बसण्यासाठी आसन वापरावे. रोजची देवपूजा करताना आसन वापरल्यामुळे तुम्ही जमिनीच्या नकारात्मक ऊर्जेपासून स्वतःला वाचवतात आणि पूजा करताना अधिक पवित्र वातावरण तयार करतात. पूजेसाठी योग्य आसन निवडणे देखील महत्त्वाचे असते. पूजेसाठी तुम्ही लाल, पिवळा किंवा नारंगी रंगाचे आसन वापरू शकता. रोजची देवपूजा करताना सर्वात आधी दिवा लावावा. कोणतेही शुभ कार्य करण्याच्या आधी आपण दीपप्रज्वलन करत असतो. सर्वात आधी दिवा लावल्याने वातावरण शुद्ध होते व नकारात्मक ऊर्जा कमी होते. दिवा हा देवापर्यंत आपली प्रार्थना पोहोचवण्याचा एक माध्यम आहे. दिवा लावून तो देवघराच्या डाव्या बाजूला ठेवावा. देवपूजा करताना सर्वात आधी गणेश पूजा करायची असते. गणपतीच्या मूर्तीला स्वच्छ पाण्याने धुवून नंतर स्वच्छ कापडाने पुसून त्यावर गंध अक्षदा वाहून पूजन करायचे आहे. नंतर कुलदेवताचे पूजन करायचे आहे व नंतर बाकीच्या देवांची पूजा करायची असते. देवपूजेचे पाणी कधीही तुळशीमध्ये टाकू नये. तुळशीचे आपल्या शास्त्रांमध्ये खूप महत्त्व आहे. तुळशीला लक्ष्मीचे रूप मानले जाते. त्यामुळे पूजेचे पाणी कधीही तुळशीला टाकू नये. ते पाणी दुसऱ्या कुठल्याही झाडाला टाकलेले चालते किंवा घराच्या बाहेर एका कोपऱ्यामध्ये जिथे कोणाच्याही पाय लागणार नाही अशा ठिकाणी देवपूजेचे पाणी टाकावे. देवघरासमोर सुंदर अशी रांगोळी काढावी. घराच्या उंबरठ्याजवळ दररोज रांगोळी काढावी. रांगोळी काढल्यानंतर तिच्यामध्ये नेहमी रंग भरावे किंवा हळद कुंकू तरी वाहावे. रांगोळी तशीच कोरी ठेवणे शुभ नसते. रोजची देवपूजा करताना हे सर्व करायचे आहेच, परंतु त्यासोबतच देवपूजा करताना मनामध्ये श्रद्धा व चांगली भावना असणे हे देखील महत्त्वाचे आहे. नाहीतर म्हणतात ना, मनी नाही भाव आणि देवा मला पाव. मनामध्ये चांगल्या भावना ठेवून, श्रद्धा ठेवून केलेली देवपूजा ही नेहमीच देवापर्यंत पोहोचत असते. देव.